मंडळी, आज शेवग्याची भाजी करणार आहे काळ्या मसाल्यामध्ये. धन, कोथिंबीर, लसूण भाजून काळी भाजी करणार आहे, शेवग्याची भाजी. अशीच भाजी, असेच कांदे चुलीत बुजून घेतलेले आहे. आता शेंगा कापू राहिले.
आणि त्याच्यातली घाण कशी काढायची, कोणत्या पद्धत?
ही काय ही काय अशी घाण काढायची,
घाण काढल्याने काय होतं भाजीचं?
धुवून घ्यायची आणि शिजत टाकायची.
बांग का घाण काढल्याने खराब नाही लागत ना भाजी? एकदम चांगली ना?
नाही, आणि एकदम व्यवस्थित लागते.
आणि हे तुम्ही काल वावरात गेलता तिथून आणले ना?
हम्म.
भाजी कोणत्या प्र म्हणजे कशी होणार आहे? काळी का काळे याच्यात करणार आहे का?
काळे काळी काळी कांदे भुजून चुलीत.
हा, हे आता तुम्ही कांदे भुजून घेतलेत का पहिल्यांदी?
हम्म.
पाणी तापत होतं तेव्हा चुली खाली.
हम्म.
असं आहे होय.
हम्म.
अजून काही?
आता मसाला भुजायचा, शिजत घालायची, पाणी टाकायचं त्याच्यात.
असे बारीक प्रकारे कापून घ्यायचे का मस्तपैकी?
हा.
हे बघा ताई, अशा बारीक प्रकारे तुम्ही कापून घेऊ शकता.
एक आता चिरून घ्यायची, भुजून पाण्यात टाकायची, मसाला भुजायचा, मग शिजत टाकायची. अशा प्रकारे खोबरे घेतले, आता ते चिरून घ्यायचं, भाजून घ्यायचं. कांदे, कोथिंबीर, लसूण, धन, खोबरं एवशिक आपल्याला घट्ट करायची असली तर उलशिक डाळ घालून भुजून घ्यायची, मग ती भाजी करायची.
असं आहे का?
हा,
आता तुम्ही हे बारीक तुकडे कशासाठी करताय?
हे मिक्सरमध्ये घालायचं.
हा का? मग पहिल्यांदा तुम्ही कांदे भाजून घ्यायचे ना आता तव्यावर?
हम्म. हा, आता अजून डबल भुजायचे तव्यावर तेल टाकून.
असं आहे.
हम्म.
बारीक तुकडे करायचे खोबऱ्याचे.
बारीक तुकडे कर
आता हे खोबरं कशासाठी घालतात भाजीला?
चव यासाठी.
असं आहे का?
हम्म. मग लई घट्ट होतं खोबऱ्याना कालवण, पातळ नाही ना होत.
बघा, अशा बारीक पद्धतीने तुम्हाला खो बारीक खोबऱ्याचे तुकडे करायचे. आणि इकडे आता शेंगाईमध्ये पाणी टाकायला लागेल व्यवस्थित धुण्यासाठी, बरोबर ना आजी?
हम्म. अजून तिला शिजत घालायचे. आता मसाला भुजायचा आधी,
बर.
धुवायला पाणी टाकायचं.
हे बघा, अशा पद्धतीने पाणी टाका, व्यवस्थित धुवून घ्या त्या.
हम्म. मग शिजत घालायच्या मसाला भुजल्यावर. मिरच्या निसून घ्यायच्या भाजीला.
आणि त्याच्यावर आता काय करणार तुम्ही?
आता तव्यावर खोबरं टाकणार, धन टाकणार, भुजून घेणार.
तवे
दोन वगळ्या तेल घ्यायचं,
तव्यावरती काय टाकायला आता? खोबरं
खोबरं.
तीन व दोन वगैरे तेल टाकायचं का?
हम्म. आपल्याला वाटण तसं टाकायचं.
हे बघा, असं खोबरं टाकून घ्यायचं आपल्याला तव्यावरती. त्याच्यानंतर काय टाकायचं आता?
हम्म. आता त्याच्यानंतर धने टाकायचे, हळद हळद टाकायची त्याच्यात बुजायला.
धन,
एवढे धने घेतले. आता तवा लय तापलाय, जाळ लय लागलाय बाबा.
जाळ जास्त लागल्यामुळे जळून राहिले ते तेल सांड बघा. थोडीशी हळद टाकायची त्याच्यात.
हम्म.
अजून
आता
व्यवस्थितपणे ते कालून घ्या, भाजू द्या. त्याच्यानंतर ते आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं अशा पद्धतीने. पुन्हा तवा ठेवायचा आहे, त्याच्यानंतर कांदे टाकायचे आपल्याला. हे बघा, कांदे घ्या तव्यावरती, भाजलेले कांदे पाच सहा आहे.
अशा पद्धतीनं मसाला बुजायचा आहे आपल्याला.
आता काय काय टाकलं तुम्ही त्याच्यावरती?
आता कांदा आणि मिरची मिरची टाकली.
कांदा, मिरची
हम्म.
टाकले आणि व्यवस्थितपणे ते भाजून घ्यायचं का?
हा.
बर,
आता इकडे कांदा मिरची काढून घेतली,
व्यवस्थितपणे भाजून घेतली का?
भाजून घेतली व्यवस्थित.
आणि आज कोणती काळी भाजी होणार आहे ना शेवग्याची?
आज का आज शेवग्याची काळी भाजी.
आता हा मसाला आता मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करून घेणार का?
हा.
आता काय घेऊ राहिले तुम्ही त्याच्यातून?
आता डाळ घेऊ राहिली येऊशिक आपल्याला वाटलं तर दोन तीन दाणे.
डाळीनं काय होतंय?
चव येते, घट्ट कालवण होतं.
बर, घट कालवण्यासाठी ती भाजून घ्यायची का?
हम्म.
तेल टाकून का नाही तसेच?
तेल टाकून थोडस दोन तीन थेंब तेल टाकायचं तिच्या पुरतच.
हे बघा, थोडंसं तेल टाकायचं आणि ते व्यवस्थितपणे
लाल बुजवायची उतरून घ्यायची लाल जरद.
हम्म लाल भुजायची आणि उतरून घ्यायची.
हम्म. कच्ची डाळ नाही घालायची.
आजींचं म्हणणं ऐकलंच असं, कच्ची डाळ नका घालू, कारण की ते मिक्सरमध्ये येवत नसेल ना, बारीक बघन चव नाही राहत का?
नाही तिला च चव नाही राहत तिला, भुजेल डाळीला चव राहते.
असं आहे. भुजेल डाळीला चव राहते, त्याच्यामुळे ती भुजून घ्या.
हम्म. फोडणीला तेल टाकायचं, तेल तापून द्यायचं, मग शेंगा टाकायच्या.
शेंगा टाकायच्या का?
हम्म.
आता हे फोडणी देऊ राहिले का तुम्ही भाजीला, म्हणजे शेंगायला?
भाजीला फोडणी देते. हम्म. शेंगा शिजत टाकायचे का.
आता त्याच्या संग काय काय टाकू राहिले तुम्ही
आता कांदा कोणतरी मसाला टाकू राहिले थोडासा, अर्धा एक चमचा.
आणि त्याने काय होणार आता?
त्यांना चव येणार कालवणाला.
चव येते का?
हम्म.
हे बघा, एक चमचा टाकलाय आता कांदा कोथिंबीर मसाला तेलामध्ये, कढईमध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर आपण ते शेवग्याची भाजी बारीक केली होती तुकडे तुकडे, हे बघा असे, ते आता आपल्याला शिजत घालायचे.
आता ते शिजत घालायचे.
मग नंतर आपण येऊ मसाल्यानं दळून आणून मग त्याच्यानंतर कालवण करणारी भाजी.
हा.
अशा पद्धतीने उचला. आजी सांगा अजून मोहर.
एक असं धुवून पिवून घ्यायचं आणि शिजत टाकायचं.
हे बघा, अशा पद्धतीने दोन बिन टाका आणि मग हलवून घ्या व्यवस्थितपणे.
हा, परतून घ्यायच्या, मग पाणी टाकाय, मीठ टाकायचं. म्हणजे मसाला बिसाला दळसतो बरोबर भाजी शिजून होती.
आता हे मोठं जाड मीठ घेताय तुम्ही?
हा, जाड मीठ आलेले ना, मग ते संपायचंय.
असं आहे वय.
हम्म.
हे बघा, अशा पद्धतीने मीठ, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर मसाला आणि शेवग्याच्या शेंगा आणि तेल टाकलेलं आहे, ते व्यवस्थित परतून द्यायचे आहे.
हा, मग ते शिजतो मसाला दळायचा.
आणि त्या शिजवस्त द्यायचे आणि वाफ दाबायची त्यांची का तशाच?
आपल्याला वाटत तशी वाफ दाबायची, नाही तर तशा शिजून द्यायच्या.
आणि थोडंसं पाणी टाका, कारण की ते शिजले पाहिजे लवकर ना.
हम्म. आपल्या मनावर राहतं. आता आपली चूल आहे, त्यांचा गॅस राहतो, त्यांनी वाफ दाबायची.
चुलीवरती नाही दाबली तरी चालेल ना? जाळ चालू राहतो ना दमखन.
मग हम्म. मोठा जाळ राहतो चुलीवरचा.
गॅसवरती कंटिन्यू सारखाच जाळ राहतो ना, त्याच्यामुळं.
हम्म. आता बघा भाजी शिजत घातली. आता मी मसाला दळून आणणार, भाजी शिजल्यावर कालून घालणार.
बर.
आता भाजी शिजली का बघायची. भाजी शिजली का मग कालून घालायचं. भाजी घात झाली, आता शिजून झाली भाजी, मसाला दळसतो.
आता तुम्ही मसाला दळून आणलाय का आता?
आता मसाला दळून आणलाय.
आणि तो थाटात काढताय का?
हा, आता तो थाटात काढायचा.
ही कशी गावरान पद्धतीची भाजी का पारंपरिक?
एकदम गावरान.
चुलीवरती काहीला भेटत नाही हा खायला.
चुलीवरचीला चव राहते, गॅसवरचीला चव नाही राहत. आपल्याला सरपण भरपूर आहे, आपण डोंगरात राहतो.
आणि आता हे मसाल्याचं काय करू राहिले तुम्ही?
आता या मसाला तिकडे खा टाकायचा.
अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्या तो. बघा,
आता इकडे टाकायचा.
आजी सांगेलच तुम्हाला पुढे. सांगा आजी.
आता आपल्याला वाटण तेवढी रशी आपल्या माणसाला लागती तेवढी रशी धरायची. चार माणसापुरतं चार माणसाजोगं, दोन माणसापुरतं दोन माणसाजोगं. मग ते घट पाताळ बघायचं.
असं आहे का?
हम्म.
आणि याला तरी येईन ना चांगली?
ही का बघा ना तरी.
बर.
आ
तरी पण खायला कशी लागणार आता?
खायला एकदम चवाला, एकदम चव.
असं आहे वय. वासानीचा मला इथं सुगंध सुटलाय तिचा.
मग
तुमच्या हाताची भाजी लय भारी लागते.
आमची भाजीच भारी राहते बाबा. चव म्हणजे चवच येणार. आता आटून द्यायची जसं.
आता हे किती माणसासाठी एवढी?
या तीन चार माणसापुरतं, चार एक माणसं.
खालून दणकट जाळ लावा लागेल ना आता.
हा, एक लाकूड लाव. लय घट्ट नाही करायची, लय पातळ नाही करायची, आपल्याला वाटण तशी. आता ही शिजून बराबर घट्ट होणार, थोडीशी आटली म्हणजे मग.
हो का?
हा.
बरं बरं. कोणती भाजी?
पिवळ्या काळी भाजी. पिवळ्या भाजीचा कटाळा येतो, मग कधी मधी हे करायला लागत.
हे भाजून बिजून होतं ना चुलीमध्ये.
हा. मग एक एक कालवण खाऊन का सामान आता पीठ मळायचं.
पीठ मळायचं का? चपात्या करणार का बाई संग बाजरीची भाकर?
आता चपात्या करणार आहे.
असं आहे होय.
हम्म. संध्याकाळच्या भाजी.
आता ही किती टाइम चुलीवर ठेवायची भाजी शिजून द्यायची?
आता ही उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यावर दहा पाच मिनिटं जरासं पाणी आटून द्यायचं, म्हणजे त्याच्यातला आरक उतारला पाहिजे ते.
त्याच्यातला कस उतारला पाहिजे ना भाजीमध्ये. बर.
म्हणजे ती चवीला येते. नुसती उकळी आली आणि खाली घेतल्यावर चव नाही राहत. त्याचा आ रशीत का आरक उतारला पाहिजे.
आता तुम्हाला वासावरून काय वाटलं?
पात गड आळणी का खराट आहे असं वाटलं.
असं आहे वय.
हम्म.
शेवटी अशी आपली भाजी झालेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा मस्तपैकी शिजलेला आहे, तरी पण आलेले आहे कालवणाला. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने बनवू शकतात मस्तपैकी शेवग्याची भाजी. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.